नमस्कार. आत्ता लोकसभेची निवडणूक आहे, पारनेर तालुक्याची स्थिती कशी असेल, कोण उमेदवार असतील, सुजय विखे यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे, काय आपलं म्हणणं आहे?
नमस्कार, मी माझं नाव संतोष झिंजाड, मी गारखिंडी गावचा आहे. आणि या ठिकाणी जी तुम्ही जे म्हणताय नि- उमेदवारी जाहीर झाली, सध्या तरी का नाव असं ऐकू येते का फक्त सुजय विखेंचीच उमेदवारी जाहीर जाहीर झाली दादा म्हणल्याप्रमाणे. अजून लंके साहेबांचं तर काय तळ्यात मळ्यात अजून अजून त्यांना पक्षच भेटला नाही अजून, मग त्यांना अजून तिथं थांबायचं आहे का नाही थांबायचं त्यांचं त्यांचं ते ठरवू शकतात. पण मला एक म्हणायचं आहे का मी ऑल ओव्हर फक्त आमच्या गावापुरतं पहिले बाजू मांडतो, मग मी तालुक्याची बाजू मांडतो. आमच्या गावापुरतं सध्या तरी फक्त नारळच फोडले गेलेले आहेत, अजून काम तर कोणतेच नाही. सध्या फक्त एका भिंत संरक्षण भिंतीचं काम दिलं त्याने मंजूर करून, पाया खांडलाय, अद्याप आचारसंहिता लागली, आता काम होईल की नाही माहीत नाही. एका पन्नास लाखाच्या केटेवेरीचा पाया खांडलाय, फक्त पाया खांडलाय, काम होईल का नाही माहीत नाही. जलजीवनचं मिशनचं काम चालू आहे, ते सध्या अर्धवट आहे, होईल का नाही ते माहीत नाही.
हे कोणाचं सांगताय तुम्ही?
हे सध्या दोन्ही दोन्ही माणसं नारळ फोडलेत.
आमदाराचं की खासदार?
लंके साहेबांनी अगोदर फोडला, नंतर सुजय विखेची माणसं आले त्यांनी पण नंतर फोडला. नक्की आम्हालाच काम संभ्रम पडलाय का न नक्की हे काम करतंय कोण नक्की, म्हणजे विखे साहेब करतायत का लंके साहेब करतायत?
फक्त नारळ फोडतायत.
नारळ तर फोडले दोन्ही, मग आता काम तर कोणीतरी एकानेच केलं असतं, दोघे म्हणतात आम्हीच केलंय. आता आम्हालाच झालंय का नक्की मतदान विखेंना करावं का लंकेंना करावं, हा आमच्या मोठा मोठा पेच आहे सध्या.
पण तुमचे फक्त नारळच फोडलेत ना की कामं केलीत?
नाही ना, काहीच नाही, फक्त पाया खाणलाय बस, काहीच नाही केलेलं, सध्या बंद आहे काम.
मग काय करणार तुम्ही?
मला तर वाटतंय असं सध्याच्या परिस्थितीत असं वाटतंय की सगळ्यांनी असा विचार करायला पाहिजे प्रत्येक गावाने का मराठा आरक्षणाला स साथ दिली पाहिजे. कारण झाले काय माहिती आहे का, हे सगळ्यांनी फक्त वापरच करून घेतलेला आहे सगळ्या लोकांनी, म्हणजे सगळे राज्यकर्ते आले, यांना काय आज नवीन जर उद्या कुठे एखादी येडीची धाड पडली का त्यांना लगेच दुसरा गट झाला मोकळा झाला लगेच तिकडे जायला. जर तिकडं पवार साहेब तर का अडचण आले का ते चला बी जे पी जाऊन त्यांचे चालत आहे मिलो मिलन. आता पाठीमागे दोन महिन्यापूर्वी तुम्ही ऐकलं असेल का पवार साहेब त्यांच्या भेटीला गेले होते मोदी साहेबांच्या, झालं त्यांचं मला मिळून, त्यांचं काय बातचीत झाली आपल्याला माहीत नाही, पण त्यांचं कधी होतं ॲडजस्ट. पण आपल्याला गाव पातळीवर फ फार मुश्किल वाटते. जर मी एखाद्या पक्षाचा जर समर्थक म्हणून जर मी काम करीत असेल आणि जर मी जर उजळ माथ्याने तिथं काम केलं असेल एखाद्या पक्षाचं, आणि जर उद्या जर तो पक्ष पडला तर तुम्हाला खोटं नाही सांगत, त्या पक्षा कार्यकर्त्याला गावात दररोज बाकीची लोकं त्या दुसऱ्या पक्षाचे लोकं येऊन शिव्याच घालतात, शिव्याच घालतात, बाकी काहीच करते नाही. आणि एखादं क्षुल्लक काम आहे ना, मग जर अडलं ना मग जायला पाहिजे त्याच्याकडे बघा, त्यांच्याकडून ते काम होईल, मग त्यांना कळतो का मग आता यांच्याकडे गेले ना आपले काम होईल, पण अगोदर नाही कळत त्यांना ते. मग टायमाला फक्त उपयोग करून घ्यायचा, नंतर कार्यकर्ता गेला चुलीत, असं सध्या चालू आहे.
पण आता गाव पातळीवरचं तुमचं सांगून झालं, तालुका पातळीवर कसं काय लंके साहेब?
सध्या तालुका पातळीवरती तर सगळे सगळीकडे त्यांचाच आवाज निघतोय, म्हणजे आता तर मीडियाला तर दररोज त्यांच्याच बाईट्स असतात, म्हणजे त्यांचंच कार्य चांगलं चालू आहे, पण थोडं जड जाईल जराशी.
कारण हे झालं आईकडचा भाग. आपण हे सगळ्या भागाचा विचार, आपण ते एवढं मोठं नाही का सगळ्या ऑल ओव्हर दक्षिणचा विचार करणार आहे, पण ह्या भागात पारनेर तालुक्यात ते स्वतःचे इथले स्थानिक उमेदवार आहेत, स्थानिक असून मग त्यांना सपोर्टच करायला पाहिजे उलट. कारण स्थानिक आत्तापर्यंत ही वेळच आलेली नाही, आत्तापर्यंत ही वेळच आली नाही का पारनेरचा एखादा कार्यकर्ता ह्या लेवलपर्यंत गेला आहे. कारण पाठीमागं तीन वर्षापूर्वी दोन मागील वर्षापूर्वी आवटे साहेबांना तीन वेळेस ते निवडून आले, त्यानंतर त्यांना चान्स होता वर जाण्याचा, त्यांना चांगलं मंत्रिपद भेटलं असतं. पण आपलेच इकडचे खच्चीकरण करणारे माणसे आपल्याच माणसाचं खच्चीकरण करून त्यालाच खाली दाबतायत. म्हणजे याचा अर्थ असं होतोय का माहिती आहे का, आपलेच लोक आपल्याला मारतात माहिती आहे का. त्याच्यामुळं मला असं वाटतंय ह्या वेळेस तरी बदल होणार आहे. लंके साहेबांच्या रूपाने होईल का कोणत्या रूपाने माहीत नाही, सांगता येत नाही. मराठा आरक्षण सुद्धा माणूस लावू शकतो. आज जालन्यामध्ये अशी परिस्थिती झाली का तिथं उमेदवारच द्यायचं नाही ठरलं आहे, ओनली फक्त मराठा आरक्षण. मग जर होऊ शकतं असं पण, आणि असंच ब बदल झाला पाहिजे. मी म्हणत नाही लंके साहेब येऊ द्या किंवा सुजय विखे येऊ द्या, पण बदल हा निश्चित झाला पाहिजे. भाजपने तर खोटं नाही सांगत, अक्षरशः कांद्याला मार्केट न दिल्यामुळं नाही का लोक वैतागलेत माहिती आहे का. स्वतः माझा कांदा स्वतः मला ह्या वर्षी उत्पन्न घटलंय, उत्पन्न घटलं, खर्च जास्त झाला आहे आणि परत पाणी नाही. आता आता सध्या आम्हाला प्यायला पाणी नाही, आम्हाला वापरायलाच पाणी पण प्यायलाच पाणी नाही. याचं करायचं काय? म्हणजे पा हे काय सरकारवर नाही दोष देत, पीक विमा भेटला तो पण अर्धवट भेटलाय, म्हणजे अग्रमी रक्कम भेटली पण ती एकच भेटली, दुसरी रक्कम भेटलीच नाही.
म्हणजे कांद्याची निर्यात बंदी झाली याच्याबाबत तुमचं मत काय?
निर्यात बंद झाली याच्यामध्ये स समस्री भाजप सरकार काय आपली कारणीभूत आहे. जर निर्यात बंदी झाली तुम्ही म्हणता तर आजही पण चोरून कांदा विकतात, एक्सपोर्ट चालू आहे, चोरून चालू आहे.
तुमचं असं म्हणणं आहे का की मराठा आरक्षणाचा उमेदवार पण विजय होऊ शकतो इथं?
हो, नक्कीच होऊ शकतो, नक्कीच. म्हणजे मला तर असं म्हणजे वाटतंय, कारण ज्याप्रमाणे जरांगे पाटलांनी जे जे नियोजन चालू आहे असं वाटतंय का, आणि आला पाहिजे किंवा मराठा समाज जास्त आहे सध्या, तर मराठा समाजाने मराठा समाजाला सपोर्ट केला पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे उगाच एखाद्या पक्षाला बळी ना, पक्ष व्यक्तिप्रेम का का म्हणले त्यामाने बरोबर आहे, पण कधी कधी नाही का आपला पण विचार केला पाहिजे, कारण आपल्याला पण आरक्षणाची गरज आहे. मग त्यावेळेस आपण एकत्र होणार, आरक्षणासाठी लगेच भांडा एकत्र होणार, आणि इलेक्शन आलं का मग आपल्याच माणसं आपण पाडणार, याचा उपयोग काय मग? मग त्यावेळेस जर आता दिलं तर आपले जर समजा मराठा आरक्षणाची जर सीटं जर जास्त निवडून आली तर साहजिक म्हणजे फरक पडणारच ना. जर अठ्ठेचाळीसपैकी पंचेचाळीस आले तर आपलं जोर वाढणार, साहजिकच आरक्षणाला तकलीफ होणार नाही ना. जरांगे पाटील वन मॅन शो होणार. ठीक आहे, त्यांना जे जर थोडे ते कमी शिकलेले असतील असू द्या, पण साहजिकच आमदार मुख्यमंत्री ते होतील, नाही होत्या ते कोण नाही करतील, पण निश्चितच फायदा होईल एवढं नक्की. म्हणजे कोणच्या मागं आता कसं आपण म्हणतोय फडणवीस साहेब साहेब तुम्ही आम्हाला जराशी द्या, गरजच नाही ना भीक मागायची, डायरेक्ट कार्यक्रम होणार ना. मी म्हणतो तर दहा टक्के तर बारा टक्के होईल, पण निर्णय घ्यायला थोडंसं कमी वेळ लागेल आणि जास्त काम होईल असं वाटतं मला.
लागलेली आहे आता कशी परिस्थिती असेल? सुजय विखे यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे, इकडून अजून उमेदवारी जाहीर नाही आहे, परंतु निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशी लढाई होऊ शकते, आपलं काय मत आहे?
विखे पाटलांनी काहीसुद्धा काम केलेलं नाही. फक्त एकदा आगडूला आले प्रचार करण्याचा, निवडणुकीला उभं राहण्याच्या आधी ते आले, पुन्हा काय आले नाहीत. त्यामुळे त्यांनी तालुक्यामध्ये काही लक्षच दिलं नाही आमच्या. काय चाललं आहे काय नाही, कुठं रस्ता आहे कुठं नाही आहे, काहीच नाही म्हणले. आज गारखेड रस्त्याचं काम इतकं दुर्लभ आहे की ज्याचं नाव ते जायचं जर म्हटलं तर दुसऱ्या माणसाला वाटतं कुठून दुसरीकडून लांबून जावा. असं लोक कोणला हो घराणेशाही फक्त.
लोकांनी मतदान कसं काय केलं विखेंना?
तुम्ही हा विचार नाही की ते घराणेशाही म्हणजे वडिला बाप्पा आजापांच्यापासून चालले.
पण लोकांनी मतदान केल्याशिवाय होतं का?
मी काय म्हणतो तुम्हाला, आजा पंजानी केलं का नाही, बाळासाहेब विखे होते, त्यांचे वडील पण नंतर हे आले, नंतर त्यांचे नातू आले का नाही आले, बरोबर आहे का नाही? लोकांनी मतदान केलं म्हणजे बाकीच्या राजकीय पक्षांच्या हे करायचं.
ठीक आहे, आजा पंजाची कर्तबगारी होती, सुजय विखेंची काय?
हां, त्यांनी काहीच नाही केलं.
मग आता काय होईल?
आता त्याचं काय सांग, अजून अजून कोणतंच पाळलं निश्चित नाही ना.
आता तुमच्या तालुक्याचे आमदार निलेश लंके लोकसभा लढवणार आहे असे चर्चा सुरू आहेत, तुमचं कसं असणार आहे?
हां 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 हे लोकसभा लढवतं चांगले आहेत. आमच्या तालुक्यामध्ये पहिल्यांदा खासदारकीला कोणतरी उभं राहिले. ह्यात काय म्हणणे तुमचं, मला सांगतो बघून सगळेजण सगळे आहेत. खासदारकीला कुणीतरी विख्याबद्दल कुणीतरी पाऊल उचललं आहे, आत्तापर्यंत कुणी पाऊल उचलला नाही. विखे म्हणलं का कुणी म्हणायचं नको नको विखे, नको नको विखे. मग आता किमान हा डिरिंग केली का हरकत नाही म्हणायचं.
मग निलेश लंकेने डेअरिंग केली का असं म्हणायचं का
हां
मग आता मला सांगा का आता निलेश लंके अजित पवार गटात आहेत, मग प्रतिसाद मिळेल का?
हां आता अजित पवार गटात आहे का शरद पवार गटामध्ये आहेत हे अजून कोणालाच माहीत नाही. काय माहीत तुम्हाला?
पक्ष सोडून निलेश लंकेला प्रतिसाद मिळेल असं म्हणणं आहे तुमचं?
नाही, निलेश लंके जिकडं असतील ना तिकडं पूर्णपणे प्रतिसाद आहे.
असं का? पण
माणूस प्रत्येक फक्त माणूस पाहतो, लक्षात विषय आला का तुमच्या? प्रत्येक फक्त माणूस पाहतो, सध्या पक्ष नाही पाहत कुणी आता सध्या, असा विषय.
निलेश लंके विजय होते.
हा
खासदारकीला विखेंच्या विरुद्ध?
खासदारकीला हा.
तर तुम्हाला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आता सुजय विखेंची उमेदवारी जाहीर झालेली आहे. निलेश लंके यांची अजून उमेदवारी जाहीर नाही, परंतु ते प्रवेश करतील आणि उमेदवार असतील असा एक अंदाज आहे. तुमचं मत काय आहे?
अ, माझं मत तर असं आहे की अ, आपण सुजय विखेंना मागच्या पंचवार्षिकला सगळ्या लोकांनी संधी दिलेली होती, परंतु अ, संधीचं त्यांनी सोनं के करू शकले नाही ते.
कारण ते शेतकऱ्याच्या मालाला भाव देऊ शकले नाही आणि अ, ज- सर्वसामान्याला जो रोजगाराचा आज प्रश्न आहे निर्माण होतो आहे, सर्वसामान्य माणसाला रोजगार नाही, शेतीला हमीभाव नाही आहे आणि माणसाचं उत्पन्न हे आहे तिथंच अडलं आहे. बी जे पी सरकारमुळे ना माणसाचं उत्पन्न आहे तिथंच अडलं आहे, उत्पन्न वाढत नाही आहे. कारण कांद्याला बाजार नसल्यामुळं व्यापारी वर्ग पूर्ण ठप्प आहे. आज तुम्ही आळकुटी गावचं बघा किंवा आळकुटी गावाच्या बाहेरचे लो- लोकांचं बघा, आज शेतकऱ्यांकडे पैसे नसल्यामुळं व्यापार ठप्प आहे. ज्यावेळेस शेतकऱ्यांकडे पैसे येतात त्यावेळेसच व्यापारी वर्गात ते निघतात आणि मग व्यापाराचा चांगला व्यापार होतो. परंतु आज शेतकऱ्याच्या मा हा मालाला हमीभाव नसल्यामुळं काहीच नाही.
म्हणजे बीजेपीला मतदान होणार नाही?
नाही नाही, बी जे पीला होऊच शकत नाही.
आणि निलेश लंके उभे राहिले, सुजय विखे उभे राहिले तर कोणाला मतदान होईल?
शंभर टक्के निलेश लंके येणार.
दादा, तुमचं नाव काय?
रावसाहेब बदे.
काय वाटतं तुम्हाला?
बी जे पी सरकार नको आहे साहेब आपल्याला.
का नको?
त्याचं कारण असं का शेतकरी मुलांनी दोन दोन चार चार लाख रुपये कर्ज काढून लाख लाख रुपयाच्या गाया घेऊन जेवढं केलं आहे त्या दुधाला बाजारभाव नाही. प्लस त्याच्यानंतर पोरांनी कांदे लावले का याला पण बाजार नाही. आणि जर कुठं जर काही गेलं तर ह्या म- सुशिक्षित बेरोजगार जे आहेत त्यांची ब- अडवणूक होती प्रत्येक जागेवर. हे बी जे पी सरकार जे आहे ते जर ते अ, अडवणूक जर करत असेल ते नको आहे शेतकरीला. शेतकऱ्याच्या बाजूने एक टाका पण नाही आहे. आणि दुसरा विषय असा का दक्षिण मतदारसंघात निलेश लंके आमचे नेते जे उभे राहतात त्यांच्या मागं आमची पारनेर तालुका असेल, नगर जिल्हा असेल, आम्ही पूर्ण ताकदीने त्यांना निवडून देणार आहे. आणि परमेश्वराजवळ एवढी विनंती आहे का परमेश्वरा का निलेश लंके हा सर्वसामान्याचा नेता आहे, त्याच्यामुळं निलेश त्या निलेश निलेश लंकेंना ना
सुजय विखे हा असा कोणत्या माणसाच्या कार्यक्रमात आला बाबा, दसक्रिया आला किंवा कधी काय ॲक्सिडेंट झाला अशा कार्यक्रमात आहे का? तसं लंके साहेब एक काय क्षणामध्ये तिथं हजर होतात.
गोरगरिबाचा नेता म्हणजे निलेश लंके. गोरगरिबाचा लोकनेता जे आहे, जे पद त्या त्यांना आहे ते गोरगरिबाचा नेता निलेश लंके आहेत. त्यांना कोणत्याही पक्षात उभं राहू कसं राहू दे, आम्ही निलेश लंकेला निवडून देणार आणि ह्या बदल नक्कीच करणार आहे आम्ही. आमची पारनेर तालुका जनता हा निर्णय नक्की करणार आहे.
सुजय विखे नको असं आमचं काही दुमत नाही. आमचं म्हणणं आहे भाजप विरोधी. सुजय विखेंचं वर्चस्व काय आहे आजपर्यंत? घराणेशाहीच स्वतःचं वर्चस्व काय? निलेश लंके हा व्यक्ती सर्वसामान्य कुटुंबातील आहे. एक स्वतःच्या कर्तृत्वावरती वरती आलेला आहे. मला काय म्हणायचं, आपण इतक्या वर्षे विखेंना ओळखतो, बरोबर? तर विखेंनी ह्या नगर दक्षिणेसाठी काय केले? ते उत्तरेचे, पण उत्तरेला केवळ मतदारसंघ हा आरक्षित असल्यामुळे त्यांना इकडे दक्षिणेला येण्याची वेळ आलेली आहे. जर उद्याच्याला तिकडचा मतदारसंघ तो ओपन झाला तर ते तिकडे जाणार, तर आम्हाला इकडे आमचा हक्काचा माणूस कोण? तर त्यासाठी निलेश लंके हा माणूस आम्हाला योग्य वाटतो. आणि दुसरी गोष्ट तर सुजय विखे यांचा यांच्याशी आम्हाला संपर्क करायचं म्हटलं तर आम्हाला ते शक्य नाही. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर नाही किंवा त्यांच्या कुठल्याच प्रकारची आम्हाला मदत होत नाही. निलेश लंके हा व्यक्ती असा आहे की त्याचा नंबर हा सर्वसामान्य व्यक्ती काय प्रत्येकाचा. आत्ता बी माझ्याकडे निलेश लंके साहेबांचा नंबर आहे, आत्ता बी फोन केला तरी एनी टाईम उचलणार, काय अडचण आहे काय नाही समजून घेणार, त्याच्यावरती सोल्युशन काढणार.
निलेश लंके चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस आपल्या बरोबर.
वैयक्तिक मा मला वैयक्तिक निलेश लंके साहेबांचा मला स्वतःला वैयक्तिक अनुभव आहे का मला ज्यावेळेस अडचण आली ती त्यावेळेस मी त्यांना कॉल केला तर लगेच त्या प्रॉब्लेमचं त्यांनी सोल्युशन काढलेलं आहे. तर मला काय म्हणायचं आहे का निलेश लंके आणि सुजय विखे ह्या दोघांमध्ये जर साम्य केलं तर न निलेश लंके नक्कीच कमजोर आहे. कमजोर कशाने आहे तर आर्थिक बाबतीत, पण जनसंपर्क बघितलं तर निलेश लंके हे सुजय विखेंना कधीच आवरू शकत नाही. पण दुसरी बाब अशी आहे का विखे म्हणतात का आमची यंत्रणा आमची यंत्रणा, अरे तुमची यंत्रणा पण तुमची यंत्रणा पण काय आहे ती यंत्रणा नेमकी? हां, तुमची यंत्रणा आहे तुमच्याजवळ बरोबर, पण आत्ताची ही जी निवडणूक आहे तर ही निवडणूक सर्वसामान्यांनी हाती घेतलेली आहे. त्याच्यामुळे ह्यावेळेस नगर दक्षिणेचा आम्ही नक्कीच बदल करणार आणि सुजय विखे यांना त्यांची जागा दाखवणार.
माझे नाव अक्षय इंगमिरे, गाव आळकुटीचे. हो.
काय वाटतं तुम्हाला?
काय वाटतंय?
नाही, यावेळी म्हणजे बदल तर होणारच आहे आणि यावेळी आपले लंके साहेब तर निवडून येणार आहे. कारण त्याचं कारण असं आहे की आतापर्यंत विखेंना आपण त्यांनी वीस ते पंचवीस वर्ष आपल्या जो आमचा जिल्हा आहे तर त्याच्या राजकारणामध्ये ते होते. पण त्याच्या ह्याच्यामध्ये जर आपण मग जर आपण थोडं बॅकवर्डला जर गेलो ना, आपण गेली म्हणजे मागची पाच वर्ष, तर त्याच्यामध्ये सुजय विखेचं असं काय ते त्यांनी काय म्हणजे जे काही वर्क पाहिजे ते ते काही त्यांनी केलं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फक्त जी यंत्रणा यंत्रणा म्हणजे काय, त्यांचे जे शिक्षक लोक असतात किंवा त्यांचे जे कर्मचारी लोक असतात ते त्यांचं इम्प्लिमेंटेशन ते निवडणुकीच्या वेळी करतात ते, बाकी त्यांच्याकडे असं काही नाही आहे. आणि आता एक एक सांगतो तुम्ही की याच्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये आपले जे बारा आमदार आहे राष्ट्रवादीचे आमदार आहे पहिली गोष्ट. आणि याच्यामध्ये निलेश लंके निवडून येण्याचे चान्सेस हे एकमेव म्हणजे फक्त हे बारा आमदार तर आहेच आहे. आणि त्याच्या याच्यामध्ये सुद्धा त्यांच्या त्यांचे जे जे लोक आहेत पक्षातले त्यांच्यामध्ये सुद्धा खूप मतभेद आहे. त्याच्यामुळे यावेळी निलेश लंके निवडून येणार म्हणजे येणार. आणि राहिला प्रश्न की बरेच लोक म्हणतात की त्यांच्याकडं आर्थिक पाठबळ खूप मोठं आहे ॲज कम्पेअर टू निलेश लंके, पण असं काही होणार नाही. लोक जे काय लो म्हणजे लोकांना जे काय करायचं ते लोक लोक ते करणारच आहे, लोक ते करणारच आहे, लोक सगळे घेतील काय वॉटेवर लोक म्हणजे डिपेंड ऑन ते ती लोकं असतील, पण मत हे निलेश लंकेंनाच असणार आहे.
निलेश लंके इतर पक्षात उभे राहिले दुसऱ्याच कोणत्या तरी, मग तुमची भूमिका काय असेल?
नाही तरी निलेश लंकेच.
अजित पवार गटातून उभे राहिले समजा,
नाही तरी निलेश लंके. मी या याच्यामध्ये फक्त पवार साहेब आणि मोदी या दोघांनाच मानतो. मी सांगतो.
आता मोदींचं तर हे बाबा खूपच म्हणजे राग व्यक्त केला, तुमचं काय म्हणणं आहे?
म्हणजे राग कोणी व्यक्त केला?
मोदी नको आहे भाजपच्या विरोधात.
कोण? नाही नाही, तो त्याच्या म्हणजे जे आपले आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब आहेत ना, तर ते त्यांच्या लेवलला ग्रेट आहे. पण हे जे ग्राउंड लेवलला आपण बघतो ना, की ग्राउंड लेवलला ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसतात, तशा आपल्याला वरच्या गोष्टी आपल्याला एवढ्या दिसत नसतात. पण मोदी मोदी म्हणजे कोणी? मोदी हा एक संन्यासी माणूस आहे ना, त्याला कशाचं घेणे ना देणं आहे त्याला. त्यामुळे त्यांचं जे विजन आहे तर ते चांगलंच आहे. पण मी तर म्हणतो या बी जे पीवाल्यांनी अशा उमेदवारीच नाही दिली पाहिजे ना, पहिली गोष्ट. त्याच्यामुळं दुसरं ऑप्शन म्हणजे निलेश लंकेच आहे. आणि ते
तुम्ही संन्या संन्यासी म्हणतायत मोदींना, एवढे
तुमचा मूळ तुम
हम्म.
फोटो सेशन होतं, कपडे घालायला करोडो रुपयांचा निधी खर्च होतो, मग तुम्ही संन्यासी कसं काय म्हणू शकता?
हम्म. हम्म. अहो पण ते पी एम आहे, पहिली गोष्ट पी एम आहे. आणि दुसरी गोष्ट, this person which is liable for this poster, म्हणजे ते तेव्हा जे त्यांना जे पद आहे तर त्यासाठी तर ते लायबलच आहे ना. आपण म्हणा जर एखादा जर I S officer असला तर त्याच्याकडे लाल देवा असतं, मागं दोन तीन गाड्या असतातच ना त्याला.
तुम्ही अ, इथं लोकल लेवलला तुम्हाला निलेश लंके हवेत, परंतु वरती तुम्हाला मोदीच हवेत.
हा, वरती मोदी पाहिजे, वरती मोदीच पाहिजे, पण इथं निलेश लंकेत निवडून येणार हे माझं मी मत सांगतो. मी काय म्हणत नाही माझ्या मागं दहा मतं आहे पंधरा मतं आहे, हे माझं मत मी सांगतो, हे मी माझं मत सांगतो वैयक्तिकरित्या.
मोदींची धोरणं
मोदींची धोरणं तुम्हाला पाटतायत,
मोदींची धोरणं म्हणण्यापेक्षा आहे ना, काय आता विषय कसा आहे माहिती आहे का, हा मी हे मान्य करू शकतो की शेतकऱ्यांसाठी मोदी मोदी सरकारने आत्तापर्यंत म्हणजे जो काही हमी भाव द्यायला पाहिजे किंवा जो कांद्याला भाव दिला पाहिजे तो आत्तापर्यंत शेतकऱ्यांसाठी मोदींनी काही केलेलं नाही आहे. पण त्या माणसाचं एक विजन आहे की तुम्ही तुम्हाला जर म्हणजे सगळंच एकाच वेळेस देण्यापेक्षा आहे ना, मी तुम्हाला आहे ना लाईफ टाईम देईल, त्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहे. त्या माणसाला काय कोणाचं घेणं देणं नाही, पहिली गोष्ट.
नक्की तुमचं म्हणणं बरोबर आहे असू शकतं, परंतु तुम्ही एकीकडे मोदींना निवडून द्या म्हणता आणि एकीकडे राष्ट्रवादीच्या
हम्म. हम्म. नाही, मी निवडून नाही म्हणलो.
हा.
मी काय म्हणलो, मी पवार साहेबांना सुद्धा मानणारा माणूस आहे, मोदींना पण मानणारा माणूस आहे. ह्या दोघांना पवार साहेबांना मानणारा माणूस म्हणजे त्या माणसाचे तुम्हाला माहितीच आहे, आज आज एवढं वय होऊन सुद्धा तो माणूस आज त्या लेवलला आहे. आज त्यांचे ब्याऐंशी त्र्याऐंशी वय झालेलं आहे, पण ते त्यांची जी ऊर्जा आहे कामाची. आणि मोदी म्हणजे आता तुम्हाला तर माहितीच आहे, आपण रोज बघतोच आहे मोदी. आणि एवढंच आहे फक्त की या ग्राउंड लेवल म्हणजे कोणचं, मी हे लोकसभा म्हणतोय आणि भाजपला एका शिटावून काही काही एवढा काय फरक नाही पडणार मला वाटते. <laughs>
म्हणजे तुम्हाला इथं निलेश लंके पाहिजे.
निलेश लंकेत पाहिजे. अ, खरं ते खरं, त्याला काय.